नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपले जीवन म्हणजे एक प्रवास आहे, संथ, कठीण, अधूनमधून सुखद, पण अधिक वेळा अनिश्चित. या प्रवासामध्ये कोणतेही स्थैर्य, शांती आणि आधार हवा असेल तर त्यासाठी एकच उपाय आहे, ते म्हणजे ईश्वराचे नामस्मरण करणे. पण जेव्हा हे नामस्मरण हळूहळू सुटते, विसरले जाते किंवा फक्त औपचारिकता म्हणून राहते, तेव्हा आयुष्याला धरून ठेवणारा आधारच निखळतो आणि मग आयुष्य एका क्षणात कोसळायला लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जेव्हा आपले नामस्मरण बंद होते तेव्हा आपले आयुष्य कसे अधोगतीला जाते, कसे एका क्षणात कोसळायला लागते. नामस्मरण म्हणजे काय? तर नामस्मरण म्हणजे केवळ जपमाळ घेऊन श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी असे म्हणणे नव्हे. ते म्हणजे आपल्या श्वासामध्ये भगवंताचे स्मरण ठेवणे. संकटात नाही तर सुखातसुद्धा तोच पहिला आठवणारा असणे. जीवनामध्ये प्रत्येक निर्णयात, वळणावर, संवादामध्ये ईश्वराची आठवण ठेवणे. नामस्मरण ही एक मनाची अवस्था आहे जी आपल्या विचारांना दिशा देते आणि आपल्या जीवनामध्ये प्रकाश टाकते. जेव्हा आपले नामस्मरण बंद होते तेव्हा आपल्या मनामध्ये आपोआप अहंकार, चिंता, लोभ, राग, द्वेष, नकारात्मकता यांना प्रवेश मिळतो. कारण ईश्वराचे नाव म्हणजे एक संरक्षण कवच आहे. ते तुटल्यावर मनाच्या गडद कोपऱ्यामध्ये वाईट विचारांचे राज्य होते. यातूनच मग चुकीचे निर्णय होतात, आपला स्वभाव बिघडतो, माणसे दुरावतात आणि आयुष्य एकटे वाटू लागते. थोडक्यात काय, तर आपले जीवनच अधोगतीकडे झुकायला लागते. नामस्मरण चालू असताना काय होते तर आपले मन शांत राहते, संकटांनाही सामोरे जाण्याची ताकद येते, चुकीच्या मार्गापासून संरक्षण मिळते, स्वामी आपल्याबरोबर असल्याची सतत जाणीव होत राहते. ही अवस्था म्हणजे जणू एखाद्या दिव्य हातामध्ये हात देऊन चालणे, पण जेव्हा आपणच त्या हाताला सोडतो तेव्हा अंधारामध्ये हरवून जातो. नामस्मरण थांबण्याची कारणे काय असतात? व्यस्त जीवनशैली. आजचे युग हे धावपळीचे आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत लोक वेळेच्या मागे पळत असतात. नोकरी, कुटुंब, मोबाईल, सोशल मीडिया या सगळ्यांमध्ये स्वामींचे नाव कुठेतरी बाजूला राहते. मन असे सांगते की आता वेळ नाही, उद्यापासून करूया, पण उद्या कधीच येत नाही. जेव्हा आपण स्वामींच्या जागी बाकी गोष्टी मोकळ्या वेळेमध्ये ठेवतो तेव्हाच तो धागा तुटतो. अहंकाराची वाढ. जेव्हा एखादी व्यक्ती यशस्वी होते, पैसा मिळतो, समाजामध्ये प्रतिष्ठा वाढते, तेव्हा तिच्या मनामध्ये एक गुप्त गर्व उगम पावतो. हे सगळे माझ्यामुळे झाले, माझा प्लॅन परफेक्ट होता, माझी मेहनत होती, मग देवाचे नाव कशाला? अशा वेळेला नामाला हळूहळू दूर केले जाते. सुखाच्या काळामध्ये स्वामींचा विसर पडणे. अनेक जण स्वामींना फक्त दुःखामध्ये आठवतात. संकटे आले की स्वामी रक्षण करा, पण संकट गेले की तेच मन म्हणते बास झाले आता, व्यवस्थित आहे सगळे. हा स्वार्थी भक्तिभाव स्थायी नसेल तर नामस्मरण औषध म्हणून घेतले जाते, अन्न म्हणून नाही, आणि म्हणूनच ते बंद पडते. बाहेरचे नकारात्मक वातावरण. आजूबाजूच्या लोकांनी आपल्या श्रद्धेची टिंगल केली तर हळूहळू आपणही नामस्मरण कमी करू लागतो.
आजच्या युगामध्ये कोण ऐकते देवाचे? भक्तीने कुणाचे भले झाले आहे? या बोलण्यांचा आपल्यावर परिणाम होतो. मन कोलमडते आणि श्रद्धा डळमळू लागते आणि शेवटी आपण स्वतःही नामस्मरण मागे ढकलू लागतो. नामस्मरण करणे निष्फळ वाटणे. कधीकधी लोक म्हणतात, मी दोन महिने नाम घेतले तरी काहीच बदल नाही झाला. किती वेळा स्वामी समर्थ म्हणायचे? नामस्मरण ही प्रक्रिया आहे. मन, प्रारब्ध, संस्कार आणि ईश्वराच्या कृपेची युती. याला वेळ लागू शकतो. पण काही लोक संयम न ठेवता नाउमेद होऊन नाम थांबवतात. दैनंदिन नीरसता आणि मनाची चंचलता. मन हे एका जागी स्थिर नसते, सतत वेगवेगळ्या गोष्टींमध्ये उडी मारते. टी व्ही, सोशल मीडिया, विचार, चिंता, भविष्य आणि या सगळ्या विचारांच्या गोंधळात नामस्मरणासाठी लागणारी अंतर्मुखता हरवते. कधी सुरू करावे, किती वेळ बसावे, कोणते नाम घ्यावे याचाच गोंधळ होतो आणि मग हळूहळू नामाचे स्थान मनातून खाली घसरत जाते. काही वेळेला नामस्मरण हे औपचारिकता म्हणून केले जाते आणि त्यावेळेला ते कंटाळवाणे होते. मग आपणच त्याला टाळू लागतो. कधीकधी खूप संकटे, दुःख, अपयश किंवा अपेक्षाभंग झाल्यावर काही लोक म्हणतात की आम्ही इतके केले तरी देवाने काहीच केले नाही, नाम घेतले तरी आमचे संकट टळले नाही. अशा मानसिक निराशेमधून सुद्धा नामस्मरण बंद केले जाते. काही वेळेला सोशल मीडियावर नामस्मरणाबद्दल गोंधळात टाकणारी माहिती आपल्याला मिळते आणि ते सर्व आपल्याला क्लिष्ट वाटते. मग आपले मन म्हणते की हे सगळे आपल्याला जमणार नाही आणि त्यामुळेच आपण नामस्मरणापासून दूर राहतो. एखादी व्यक्ती मेहनतीने पुढे गेली, स्वामींचे नाव घेतले, सगळे सुरळीत चालले, मग हळूहळू हे मीच केले असे वाटू लागले आणि नामस्मरण मागे पडले. काही काळामध्ये मनात चिंता वाढल्या, शरीर थकू लागले, नाते टिकेना, पैसा गेला, आत्मविश्वास ढासळला. याचे मूळ कारण म्हणजे नामस्मरण विसरल्याने जो आंतरिक आधार होता तो हरवला होता. महाराजांनी नेहमीच नामस्मरण करा असा उपदेश केलेला आहे. मग आपण हे का विसरून जातो? अनेक भक्तांना स्वामींच्या नामस्मरणाचे अनुभव आहेत. काही भक्तांचे मन हे नामस्मरणाने शांत राहते, तर एखाद्याला मोठ्या आजारातून फक्त मंत्राच्या कंपनानेच बरे वाटू लागले. काहींना नोकरी मिळाली, काहींचे संकट टळले, मनातील भीती गेली फक्त नित्य नामस्मरणामुळे. हे काही चमत्कार नाहीत, तर ही नामशक्तीची फळे आहेत. नामस्मरण म्हणजे स्वामींशी संवाद. आपण मोबाईलमध्ये नेटवर्क नसताना कसे अस्वस्थ होतो, तसेच नामाशिवाय सुद्धा मनाचे नेटवर्क स्वामींशी तुटते. पण आपण जर नामस्मरण नित्यनेमाने सुरू केले तर काय काय बदल होतात? तर आपले आयुष्य स्थिर होते, निर्णय योग्य राहतात, मन स्वच्छ राहते, शांत राहते. कितीही मोठे संकट आले तरी आपण धैर्याने त्याला सामोरे जातो. तुम्ही कोणाचेही नाव घ्या, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरूंचे किंवा श्रीराम प्रभूंचे, पण ते थांबवू नका, कारण नामाचा धागा तुटल्यावर आपण कोसळतो आणि आपल्याला पुन्हा उभे राहायला वेळ लागतो. जसे जसे नाम आपल्या जीवनामध्ये खोलवर शिरते तसे तसे आयुष्य हलके, सुंदर आणि समर्थ होते. त्यामुळे नामस्मरण थांबण्याची सर्व कारणे ओळखा आणि त्यावर जागरूकतेने काम करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.